नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी मास्टरच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण 30 सप्टेंबरचे दैनंदिन चालू घडामोडीचे काही प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, जागतिक हृदय दिन कधी साजरा केला जातो? तर 29 September रोजी जागतिक हृदय दिन हा साजरा केला जातो. 2024च्या वार्षिक जागतिक हृदय दिनाची थीम कोणती आहे? तर यूज हर्ट नो हर्ट ही 2024च्या जागतिक हृदय दिनाची थीम आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, 29 September हा दिवस कधीपासून जागतिक हृदय दिन म्हणून साजरा केला जातो? तर 2000पासून 29 September हा दिवस जागतिक हृदय दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न, सर मायकल गॅबोन यांचे नुकतेच निधन झाले. कोणत्या प्रसिद्ध चित्रपटात प्रोफेसर डंबलडोरची भूमिका त्यांनी केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे हॅरी पॉटर. त्यानंतर पुढचा प्रश्न, MS Swaminathan यांचे नुकतेच निधन झाले असून त्यांना भारताच्या कोणत्या क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते? तर त्यांना हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकतेच भारतीय शास्त्रज्ञ MS Swaminathan यांचे निधन झाले. त्यांचे भारताच्या कोणत्या क्षेत्रात मोठे योगदान होते? तर त्यांचे कृषी क्षेत्रात मोठे योगदान होते. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताच्या हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan यांचे निधन झाले असून ते कोणत्या कालावधीत भारतीय कृषी संशोधन परिषदेचे अध्यक्ष होते? तर ते 1972 ते 1979 या कालावधीत भारतीय कृषी संशोधन परिषदेचे अध्यक्ष. त्यानंतर पुढचा प्रश्न, MS Swaminathan यांच्याविषयी खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे ते ओळखायचे आहे. तर पहिला विधान आहे, त्यांना 1971 साली रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता. दुसरा विधान, त्यांना 1987 साली जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. तर या क्वेश्चनचे आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, दोन्हीही सत्य. त्यांना 1971 साली रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता आणि त्यांना 1987 साली जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय शास्त्रज्ञ MS Swaminathan यांचे निधन झाले. त्यांना भारत सरकारने 1989मध्ये कोणता पुरस्कार देऊन सन्मानित केले होते? तर त्यांना पद्मविभूषण हा पुरस्काराने सन्मानित केले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकतेच MS Swaminathan यांचे निधन झाले. त्यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळाला नाही?
तर त्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही आहे. त्यानंतर त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि पद्मश्री हे तिन्ही पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताच्या रोशिबिनी देवी ने विशू या खेळात कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी रौप्य पदक जिंकलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताच्या रोशिबिनी देवीने विशू क्रीडा प्रकारात किती किलो वजनी गटात रौप्य पदक जिंकले? तर त्यांनी 60 किलो वजनी गटात रौप्य पदक जिंकलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई क्रीडा स्पर्धेत शिवा नारवालने 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी सुवर्णपदक जिंकलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचा कोणता खेळाडू आशियाई क्रीडा स्पर्धेत 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक जिंकून पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरला आहे? तर या क्वेश्चनचे आन्सर आपण आताच पाहिले होते, जे की शिवा नरवाल. शिवा नरवाल यांनी 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये सुवर्णपदक जिंकून पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पात्र ठरलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताच्या खनिज उत्पादनात चालू आर्थिक वर्षात किती टक्क्यांनी वाढ झाली आहे? तर एकूण 10.7% वाढ झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कर्नाटक व तामिळनाडू या राज्यात सध्या कोणत्या नदीच्या पाणी वाटप प्रश्नावरून वाद चालू आहे? तर कावेरी या नदीवरून कर्नाटक व तामिळनाडू या राज्यात नदीच्या पाणी वाटप प्रश्नावर वाद चालू आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकताच जाहीर झालेल्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये कोणता देश प्रथम स्थानावर आहे? तर स्वित्झर्लंड हा देश प्रथम स्थानावर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2023मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर भारत हा 40 स्थानावर होता. त्यानंतर पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट डेव्हलपमेंटने जाहीर केलेल्या वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2023मध्ये भारत 64 देशाच्या यादीत कितव्या स्थानावर आहे? तर भारत हा 56 स्थानावर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2023मध्ये भारताची 2022च्या तुलनेत किती स्थानांनी घसरणी झाली आहे? तर 4 स्थानांनी घसरणी झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट डेव्हलपमेंटने जाहीर केलेल्या वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2023मध्ये कोणता देश प्रथम स्थानावर आहे? तर स्वित्झर्लंड हा देश प्रथम स्थानावर आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओचा टेस्ट क्वेश्चन, आशियाच्या क्रीडा स्पर्धेत भारताच्या रोशिबिनू देवीने विशू या खेळात कोणते पदक जिंकले आहे? तर या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.